नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता नयनताराला प्राजक्ता आणि चरण यांचा व्हिडिओ बघून खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि ती प्राजक्ताला आता विचारत असते की तुला आठवतंय का की हा व्हिडिओ कोणी शूट केला होता ते. प्राजक्तासुद्धा खूप रडत असते. ती म्हणत असते मला काहीच आठवत नाहीये आणि ती आपल्या रूममध्ये निघून जाते. तिथे आता सरू जाते आणि सरू तिला रडताना बघते. सरू तिला खूप समजावण्याचा प्रयत्न करत असते आणि तिला खूप धीरसुद्धा देत असते. तेवढ्यात आता दरवाजाची बेल वाजते. सरू दरवाजा उघडते आणि तिथे एक कामिनी आलेली असते. कामिनी ही नयनताराकडे ऋषी आणि अनिका यांचं स्थळ घेऊन आलेली असते, पण ती फोनवरती बोलत असते आणि तिचं लक्ष सरूकडे नसतं. मात्र सरू तिला बघून खूप घाबरते. ही बाई इथे कशी आली आणि हिने मला बघितलं तर माझं काय खरं नाही, म्हणून ती आपला चेहरा झाकते आणि जायला लागते. तेवढ्यात कामिनी तिला अडवते. कामिनी म्हणते, ए थांब, तू कोण आहेस? इथे नवीन आहे का? म्हणजे याच्या आधी मी तुला कधी इथे पाहिलेले नाहीये, ते सोड, पण माझं नयनताराकडे काम आहे, तिला लवकरात लवकर बोलवून आण. आता सरू तिथेच थांबते. तिला खूप भीती वाटते, त्याच्यामुळे तिचा पायच तिथून हलत नसतो. तेवढ्यात कामिनी म्हणते, ए तू मुकी आहेस का? तुला काही कळत नाही की ऐकू येत नाही? जा लवकर नयनताराला बोलवून आण. आणि पटकन सरू तिथून पळ काढते आणि नयनताराला बोलवायला जाते. नयनताराच्या रूममध्ये येते. तिला सांगते तुम्हाला कोणीतरी भेटायला आलाय. नयनतारा खाली जाते आणि सरू इकडे लपून राहते. ती म्हणते आता काय करू मी, या बाईने जर मला ओळखलं असेल तर माझं काही खरं नाही, असं म्हणून तिला भीती वाटत असते. आणि ती म्हणते की मी कुठेतरी लपून राहते, जोपर्यंत ही बाई इथून जात नाही तोपर्यंत मी लपून बसलेलंच बरं, असं म्हणून सरू कुठेतरी आता लपून जाते. तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.